नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत. मित्रांनो, हा संपूर्ण देश किंबहुना जगात जगभरातील भारतीय ज्या सणांची आतुरतेने वाट पाहतात तो म्हणजे दिवाळी. दिव्यांची रोषणाई, पणत्यांची माळ, आकाशकंदिलांची शोभा. दिवाळी म्हणजे जणू प्रकाशाचा महासागरच. या सणाला आपण दीपावली म्हणतो, ज्याचा अर्थ आहे दिव्यांची रांग. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की आपण दिवाळीला इतके दिवे का लावतो? फक्त सजावटीसाठी की यामागे काही खोल धार्मिक, ऐतिहासिक आणि तात्विक कारणे दडलेली आहेत? आज आपण या दिव्यांच्या सणाचे खरे आणि मोठे महत्त्व त्याच्या प्रत्येक पैलूसह जाणून घेणार आहोत. मित्रांनो, दिवाळीच्या दिव दिव्यांमागे सर्वात मोठे आणि लोकप्रिय कारण दडलेले आहे, ते म्हणजे मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्राचे अयोध्येत झालेले आगमन. चौदा वर्षांचा वनवास संपवून आणि अहंकारी रावणाचा पराभव करून प्रभू राम, माता सीता आणि लक्ष्मण अयोध्येत परतले. हा केवळ एका राजाचा विजय नव्हता, तर तो अधर्मावरील धर्माचा आणि अंधारावरील प्रकाशाचा विजय होता. या आनंदामुळे आपल्या लाडक्या राजाच्या आणि त्यांच्या कुटुंबाच्या स्वागतासाठी अयोध्येतील जनतेने आपले संपूर्ण राज्य, प्रत्येक गल्ली, प्रत्येक घर तेलाच्या दिव्यांनी उजळून टाकले होते. ती अमावस्येची रात्र दिव्यांच्या तेजाने पौर्णिमेसारखी भासत होती. तेव्हापासून ही परंपरा सुरू झाली. आनंद, विजय आणि परत आलेल्या देवाचे स्वागत करण्यासाठी दिवे लावण्यासाठी. प्रत्येक दिवा हा रामाच्या त्या महान विजयाची आठवण करून देतो. दिवे लावण्याचे दुसरे आणि अत्यंत महत्त्वाचे कारण आहे, ते म्हणजे अंधारावरील प्रकाशाचा विजय हे चिरंतन तत्वज्ञान. दिवाळीचा दिवा केवळ तेल आणि वातीचा नाही, तो प्रतीक आहे ज्ञानाचा आणि सकारात्मकतेचे. आपल्या जीवनातील अंधार म्हणजे अज्ञान, निराशा, गरिबी आणि वाईट विचार. या सर्वांना दूर करून ज्ञान, आशा, समृद्धी आणि चांगले विचार आणण्याचे आवाहन दिवाळीचा प्रत्येक दिवा आपल्याला करतो. जो दिवा आपण लावतो तो आपल्याला शिकवतो की स्वतः जळून दुसऱ्याला प्रकाश द्या. म्हणजे आपण आपल्या अहंकाराचा, स्वार्थाचा आणि नकारात्मकतेचा त्याग करून इतरांना मदत केली पाहिजे. दिवाळीच्या दिवशी घरातले दिवे लावणे म्हणजे आपल्या आत्म्याला आणि घराला नकारात्मकतेतून बाहेर काढून ज्ञानाच्या प्रकाशाच्या दिशेने नेणे होय.
दिवाळीचा सण केवळ रामाच्या विजयासाठी नसून तो धन आणि समृद्धीची देवी माता लक्ष्मीच्या पूजनाचा सण आहे. अशी मान्यता आहे की देवी लक्ष्मी त्याच घरात वास करते जिथे स्वच्छता, पावित्र्य आणि प्रकाश असतो. म्हणूनच दिवाळीच्या आधी आपण आपले घर स्वच्छ करतो आणि लक्ष्मीपूजनाच्या रात्री प्रत्येक कोपरा दिव्यांनी उजळतो. दिवे लावून आपण देवी लक्ष्मीला एक प्रकारे आमंत्रण देतो की हे देवी, तुझ्या स्वागतासाठी आम्ही आमचे घर आणि मन दोन्ही स्वच्छ करून आणि प्रकाशित केले आहे. दिव्यांची रोषणाई अत्यंत शुभ मानली जाते आणि ती घरातील नकारात्मक शक्तींना दूर ठेवते. धनत्रयोदशी, नरक चतुर्थी नरक चतुर्दशी आणि लक्ष्मीपूजन या तिन्ही रात्री दिव्यांचा हा उत्सव अखंड सुरू असतो. तर मित्रांनो, आता तुम्हाला कळाले असेलच की दिवाळीला नुसते दिवे लावून आपण केवळ घर सजवत नाही, तर आपण इतिहासाचा सन्मान करतो, धर्माचा विजय साजरा करतो, ज्ञानाचे आवाहन करतो आणि देवी लक्ष्मीचे स्वागत करतो. एका दिव्यामध्ये इतके खोल अर्थ दडलेले आहेत. दिवाळीच्या या तेजोमयी सणाची खरी भावना आपल्या हृदयात नेहमी तेवत राहो हीच सदिच्छा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभ दीपावली. धन्यवाद.